दिल्लीमध्ये आमच्या संबंध भारतातल्या शेतकरी संघटना ज्या सिफाशी संबंधित आहेत, सिफा म्हणजे Consortium of Indian Farmers Association, तिचा मी आत्ता अध्यक्ष आहे. आणि माझ्या अध्यक्षतेखाली जी बैठक झाली त्याच्यामध्ये विविध विषयावर शेतकऱ्यांच्या प्रश्नावर ठराव झाले आणि ते सगळे ठराव आम्ही राष्ट्रपतींना पाठवण्यासाठी 29 फेब्रुवारीला देशभरामध्ये आपल्या आपल्या जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चाने पदयात्रेने जाऊन जिल्हाधिकाऱ्यांना राष्ट्रपतीसाठी एक निवेदन देणार आहोत की या सगळ्या ठरावांची अंमलबजावणी करावी. मी तुम्हाला ते ठरावांच्या प्रती देतो. त्याच्यामध्ये विम्याच्याबद्दलचं आहे, आमच्या SMPबद्दल आहे, MSPबद्दल आहे, ऊसाच्या भावाबद्दल आहे, साखरेतील 2 साखर कारखान्यातील अंतराची अट रद्द व्हावी, असे अनेक ठराव आहेत. आणि त्याच्यासाठी 29 फेब्रुवारी ही तारीख आम्ही ठरवलेली आहे. दुपारी 1 वाजता आम्ही कलेक्टरना निवेदन जाऊन देणार आहोत. त्याच वेळेला आता निवडणुकाचे पडघम वाजायला लागलेत. आम्ही सगळ्यांनी ठरवलं की आपल्या सगळ्या मित्रपक्षांना एकत्रित करून जे काँग्रेसच्या आघाडीत जाणार नाहीत आणि जे भाजपामध्ये जाणार नाहीत असे सगळे मित्र आम्ही गोळा करायचं ठरवलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये नारायण अंकुशे यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात नाही तर देशभरामधील सर्व माजी सैनिकांची एक संघटना झाली आहे. त्यांनी एक भारतीय जवान किसान पार्टी अशा नावाने किसान जवान एकत्रित आहेत. आणि त्याचबरोबर तेलंगणामध्ये अब की बार किसान सरकार अशी घोषणा देऊन आलेल्या BRS party आहे, तेव्हा त्यांच्याशी आमची सगळी चर्चा चालली. आम्ही शेतकरी संघटना त्याच्यामध्ये आहोत आणि याच्यामध्ये हे एकत्रित निवडणुका लढवणार आहोत. आज विशेष आनंदाची बातमी म्हणजे आमचे माढा लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार माझ्या शेजारी बसलेले आहेत की जे नेव्हीमध्ये या एअरफोर्समध्ये मोठं काम केलेलं आहे आणि त्यांची उमेदवारी आम्ही इथं जाहीर केलेली आहे. शेतकऱ्यांचा एक मुलगा सैन्यात लढतोय आणि दुसरा मुलगा शेतात राबतोय. दोघं पण दुःखी आहेत, कोणच सुखी नाही. आणि माल त्याचे हाल आणि हे चोरटे खुशाल, हे राजकीय पक्षांच्या तुम्ही बघता तमाशे कसे चाललेत ते. म्हणजे आत्ता भारतीय जनता पार्टीचं कोणी काय करत होते उल्लेख की बाबा हे वॉशिंग मशीन आहे. हे वॉशिंग मशीन म्हणजे फार सभ्य शब्द झाला. आम्ही तर त्याला आत्ता कचरा कुंडीचं नाव दिलं. तर मगाशी यांनी सांगितलं आमच्या मित्रांनी की डम्पिंग ग्राउंड जे असतं की सगळा नको असलेला राडारोडा टाकायची जागा, अशी ही भारतीय जनता पक्षाची अवस्था आणि देशाची अवस्था त्यामुळे वाईट झालेली आहे. आजच सुप्रीम कोर्टाच्या सरन्यायाधीशांनी मी त्यांचं अभिनंदन करतो. धनंजय चंद्रचूड यांनी जीवाची बाजी लावून हा निकाल दिलेला आहे की त्यांनी सांगितलं मोदींनी हे जे काही निवडणुकीसाठी पैसा गोळा केला, हे जे काही फंड गोळा केलेले आहेत आणि हे सगळे फंड हे बेकायदेशीर ठरवलेले आहेत, बेनामी वसुल्या ज्या केलेल्या आहेत ते सगळे बेकायदेशीर ठरवले आहेत, हे सगळे जेलमध्ये घालायला पाहिजेत. अशा लायकीचे हे लोक आज राज्यकर्ते झालेले आहेत आणि म्हणून आम्ही याला पर्याय द्यायचा 24च्या निवडणुकीमध्ये. म्हणून मग जे काही BRSचे लोक येतील, आम आदमीचे येतील, जे कोणी आमच्याबरोबर येतील, सज्जन लोक आहेत समाजामध्ये ते, आणि आम्ही सगळे सैनिक मिळून ही निवडणूक लढवणार आहोत. आज आमच्या माढा लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार माझ्या शेजारी आहेत, मी त्यांची उमेदवारी जाहीर करतो, त्यांच्याशी तुम्ही बोलूया.
नमस्कार, मी गोपाळ यशवंत जाधव, भारतीय वायुसेना निवृत्त. मी 20 वर्ष भारतीय वायुसेनेमध्ये आपल्या देशाच्या सेवेखातीर मी तिथं राहिलेलो आहे. रिटायरमेंटनंतर बऱ्याच एक वेगवेगळ्या ठिकाणी मी सामाजिक सेवेमध्ये काम केलेलं आहे. त्याचबरोबर आजची जी भारताची जी परिस्थिती आहे किंवा पॉलिटिकल म्हणा किंवा इतर परिस्थितीचा विचार केला तर एक अशा प्रकारची ज्वलंत भावना निर्माण होते की ज्यामध्ये आपल्याला काहीतरी करावे अशी इच्छा निर्माण होते. त्यासाठी समाजातील जवान आणि किसान जे शोषित आहेत, आजपर्यंतच्या 76 वर्षाच्या कालावधीमध्ये जवानासाठी पण आपण शेतकऱ्यांचे प्रश्न म्हणून खूप मोठे गाजावाजा करतो, पण ते शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी किंवा सैनिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी खऱ्या अर्थाने पुढं कोणीच येत नाही आणि ते प्रश्न आत्तापर्यंत जसेच्या तसे प्रलंबित आहेत. आणि ह्या भारतामधील कृषीप्रधान देशातील शेतकरी आणि सीमेवर लढणारा सैनिक हे दोन्ही पण वंचित असून ह्या वंचितासाठी आपल्याला काहीतरी करायला हवं ह्या शुद्ध भावनेतून आम्ही ह्या फील्डमध्ये उतरण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. ह्या संदर्भातून विधानसभेतील 288 जागा आणि लोकसभेच्या 543 जागा संपूर्ण भारतीय जवान आणि किसान ह्या दोन्ही पार्टी लढवणार आहेत आणि ह्याच्यातून जे काय आपल्याला चांगल्या प्रकारचं समाजाला देता येईल ते देण्याचा आम्ही आमच्या सढळ आणि निष्पक्ष भावनेतून आम्ही व्यक्त करतो.